माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नमाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज रामजागर, रामाचे गाणे. ये रे रे माझ्या रामराया, भोळ्या शबरीची भोळी रे माया. ये रे ये रे माझ्या रामराया, भोळ्या शबरीची भोळी रे माया. क्षणा क्षणाला पहाते वाट, क्षणा क्षणाला पहाते वाट, कधी भेटेन जानकीनाथ, कधी भेटेन जानकीनाथ. सर्व सोडून काम मुखी राम राम, सर्व सोडून काम मुखी राम राम. कधी येशील माझ्या घराला, कधी येशील माझ्या घराला. ये रे ये रे माझ्या रामराया, वेड्या शबरीची वेडी रे माया. ये रे ये रे माझ्या रामराया, भोळ्या शबरीची भोळी रे माया. माझ्या मनाला तुझाच छंद, माझ्या मनाला तुझाच छंद. आज आलाच झाला आनंद, आज आलाच झाला आनंद. तुझ्यासाठी देवा जमविला रे मेवा, तुझ्यासाठी रे देवा जमविला मेवा. राणावनात हिंडोनिया, राणावनात हिंडोनिया. ये रे ये रे माझ्या रामराया, ये रे ये रे माझ्या रामराया, भोळ्या शबरीची भोळी रे माया. ये रे ये रे माझ्या रामराया, भोळ्या शबरीची भोळी रे माया. रान फुलांचा रंगीत हार, रान फुलांचा रंगीत हार, माझ्या रामाला शोभतो फार, माझ्या रामाला शोभतो फार. आले डोळ्यात पाणी भरून या, आले डोळ्यात पाणी भरून या. ये रे ये रे माझ्या रामराया, ये रे ये रे माझ्या रामराया, भोळ्या शबरीची भोळी रे माया, भोळ्या शबरीची भोळी रे माया. फळा फळांना तुझेच दात, फळा फळांना माझेच दात. आला संशय माझ्या मनात, आला संशय माझ्या मनात. माझा भोळा भाव नाही मला ठाव, माझा भोळा भाव नाही मला ठाव. ये रे ये रे माझ्या रामराया, भोळ्या शबरीची भोळी रे माया. ये रे ये रे माझ्या रामराया, भोळ्या शबरीची भोळी रे माया, भोळ्या शबरीची भोळी रे माया, भोळ्या शबरीची भोळी रे माया. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय.